नांदेड जिल्ह्याच्या तालुका हिमायतनगर पोलिसांनी 22 जानेवारी रोजी त्यांच्या हद्दीमधील 3 ठिकाणी 5 जणांना पकडून त्यांच्याकडनं एकूण 15,840 रुपयांचे अवैध मद्य, 12,150 रुपये रोख रक्कम, 2 तलवारी आणि 1 खंजीर जप्त केलाय. तसेच त्यामधील 2 जण पळून जाण्यात यशस्वी झालेत. भोकरच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक शफाकत आमना यांच्या मार्गदर्शनामध्ये हिमायतनगरचे पोलीस निरीक्षक अमोल भगत, पोलीस अंमलदार जंकट तसेच मकसूद कदम, मुलमुले, सोनपाखरे, हनवंते, गुंडेवार, तेलंग, पिंगलवाड, साखरे, जाधव, आऊलवार यांनी 3 वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून शेख जिलानी, शेख बाबा, वसंत अमरसिंग राठोड तसेच रोहित वसंत राठोड, अक्षय लक्ष्मण राठोड, तानाजी सदाशिव सोळंकी या 5 जणांना पकडलंय. त्यांच्याकडनं अवैध मद्य, रोख रक्कम, 2 तलवारी आणि 1 खंजीर असा 36,460 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या छाप्या प्रकरणामधील राजू जयस्वाल आणि गजानन जाधव हे 2 आरोपी पळून गेले आहेत. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.